धरणासारख्या मोठ्या प्रकल्पात अनेक गावेच्या गावे बुडतात, विस्थापित होतात. या जलसंपादनात अनेकदा काही प्रेक्षणीय स्थळांनाही जलसमाधी मिळते. उन्हाळा येतो, धरणाचे पाणी कमी होते आणि मग जलसमाधी मिळालेली अनेक प्रेक्षणीय स्थळे आपले डोके वर काढतात. दुष्काळामुळे उजनी धरणातील पाण्याची पातळी कमी झालेली आहे. पुणे जिल्ह्यातील इंदापूरजवळ साकारलेले पळसनाथाचे चालुक्यकालीन मंदिर धरणाबाहेर आलेले आहे. संपूर्णपणे धरणात बुडालेले हे विलोभनीय मंदिर पाहण्याचा हा सुवर्णयोग आमच्या नशिबी आला आणि आम्ही निघालो पुण्यापासून 110 किलोमीटरवर सोलापूर महामार्गावर असलेल्या पळसदेव या गावी. उजनीच्या काठावरती गाडी पार्क करून उरलेला प्रवास बोटीमधून सुरू झाला. बोटीतून पळसदेवचे वैभव जागोजागी दिसू लागले. खरोखर इतिहास आणि निसर्गप्रेमींसाठी ही एक पर्वणीच. प्राचीन काळी पळसदेव ही एक भरभराटीला आलेली बाजारपेठ होती. पळसनाथाचे उंच गेलेले सप्तभूमीज पद्धतीचे शिखर दूरवर आम्हाला खुणावत होते. आता पळसनाथ मंदिर परिसरात आपण उभे आहोत. मंदिराच्या सभोवती दगडी भिंत ढासळल्याचे दिसून येते. मंदिराच्या दरवाजात सर्वप्रथम दगडात कोरलेल्या हनुमानाचे दर्शन होते.
दगडात बांधलेल्या या मंदिरासाठी अत्यंत रेखीव अशी कलाकुसर करण्यात आलेली आहे. महाराष्ट्रात अशा प्रकारची बांधणी असलेली मोजकीच मंदिरे आहेत. चुना आणि विटांच्या बांधकामातील वैशिष्ट्यपूर्ण पद्धतीचे शिखर, सभामंडप, अंतराळ, कोरीव खांबांवर तोलून धरलेले छत अशी या मंदिराची रचना. वर्षातील बराच काळ पाण्याखाली राहूनही कोरीव खांबांचे दगड अजूनही शाबूत आहेत. त्यावरून त्यांची मजबूती लक्षात येते. गर्भगृहाच्या दरवाजावर पंचशाखा आहे. अभ्यासकांच्या मते पुष्पशाखा, नरशाखा, स्तंभशाखा, लताशाखा आणि व्यालशाखा या त्या पंचशाखा होत. गर्भगृह रिकामेच असून आतमध्ये पाणी साठलेले पाहायला मिळते. जुन्या मंदिरातील महादेवाची पिंड आणि नंदी palasdev गावातील नवीन मंदिरामध्ये स्थापन करण्यात आलेले आहेत. खांबांवरील कोरीवकाम अजूनही सुस्थितीत पाहायला मिळते. सभागृहाच्या दोन्ही बाजूंना भक्तांच्या बसण्याची व्यवस्था पाहायला मिळते. आता आपण मंदिराच्या बाहेर आलो आहोत. मंदिराला प्रदक्षिणा मारताना मंदिराचे दगडी काम अजूनही शाबूत असल्याचे पाहायला मिळते. कायम पाण्यामध्ये असूनही हे दगडी काम कोठेही जीर्ण झालेले नाही.
मंदिराचा कळस मात्र जीर्ण स्थितीत पाहायला मिळतो. भाजक्या विटा आणि चुना यांचा वापर करून अतिशय वैशिष्ट्यपूर्ण असे या कळसाचे बांधकाम केलेले आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे हा कळस आतून पूर्णपणे पोकळ आहे. आतमध्ये जाण्यासाठी एक रस्ताही आहे. यानंतर आपण वळतो आहोत पळसनाथ मंदिराच्या शेजारी असणाऱ्या बळीराजाच्या मंदिराकडे. महादेव मंदिराप्रमाणे हे सुद्धा मोकळे असून त्यामध्ये कोणतीही मूर्ती आढळत नाही. या मंदिरात एक आश्चर्य आपल्याला पाहायला मिळते. मंदिरात रांगेने ठेवलेल्या दगडांमधून सा रे ग म प ध हे सुंदर सूर बाहेर पडतात. मंदिरात देवनागरी लिपीतील एक शिलालेखही पाहायला मिळतो. मंदिराच्या रचनेवरून ते 1001 वर्ष प्राचीन नक्कीच असावे. यासाठी बळीच्या मंदिरातील शिलालेखाचा अभ्यास होणे आवश्यक वाटते. येथील खांबांचे नक्षीकामही कोरीव आणि वेधक असे आहे. मंदिराच्या आवारात समोरच्या बाजूला दगडी खांबांवर उभे असलेल्या विटांच्या ओवऱ्या पाहायला मिळतात. मजबूत दगडी खांबांवर उभे असलेले विटांचे बांधकाम हळूहळू ढासळू लागलेले आहे. तरीही येणाऱ्या प्रवाशांना विश्रांती घेण्यासाठी, सावलीसाठी हे ठिकाण उत्तम आहे. या ओवऱ्यांमधून मंदिराचे जे दर्शन होते ते केवळ अप्रतिम. मंदिराच्या आवारात वीरगळी, अनेक भंग पावलेल्या मूर्त्या पाहायला मिळतात.
प्राचीन वास्तुकलेच्या अचाट सामर्थ्याचे दर्शन करणाऱ्या पळसनाथाच्या या सुंदर मंदिराला 1975मध्ये उजनी धरणाच्या बांधणीनंतर जलसमाधी मिळाली. यानंतर 24 वर्षांनी 2002मध्ये प्रथम मंदिर पूर्णपणे उघडे पडले. नंतर 2013, 17 आणि 23मध्ये हे मंदिर पाण्याबाहेर आले. यंदाही दुष्काळामुळे धरणाचा पाणीसाठा कमालीचा कमी झालेला आहे. धरण निर्मितीपासून पाचव्यांदा हे मंदिर पूर्णपणे बाहेर आले आहे. पळसदेवचे हे शापित शिल्पसौंदर्य पाण्याबाहेर आल्यावर पुरातत्व अभ्यासक, इतिहास संशोधक, पर्यटक, यात्रेकरू मोठ्या संख्येने मंदिराला भेट देतात. मंदिराच्या पुनरुज्जीवनाची मोठी चर्चा करतात आणि पुढच्या पावसाळ्यात हे मंदिर पुन्हा उजनीमध्ये लुप्त होते. हीच या मंदिराची मोठी शोकांतिका आहे. शासन, लोकप्रतिनिधी, ग्रामस्थ यांनी मनावर घेतलं तर पुरातत्व विभाग, इतिहास संशोधकांच्या मार्गदर्शनाखाली पळसनाथाच्या मंदिराचे शेजारच्या मूळ गावी पुनर्वसन करणे सहज शक्य आहे. मग आम्ही काहीच करणार नाही का? पळसनाथाचे दर्शन घेऊन आपण बोटीने पुन्हा किनाऱ्यावर आलो आहोत. दूरवर कोरीव कामाचा एक अप्रतिम नमुना आपले लक्ष वेधून घेतो आणि आपली पावले आपसुकच तिकडे वळतात. त्याचा कोरीव प्रकार दुरूनच लक्षात येतो आणि जवळ जाऊ लागताच त्यातील सजीवता जणू आपल्या मनाचा ताबा घेते. उजनीच्या किनाऱ्यावरचे हे श्रीराम मंदिर पश्चिमाभिमुख असून त्याचे शिखर पूर्णपणे कोसळलेले आहे. पश्चिम, उत्तर, दक्षिण दिशांना द्वारमंडप, सभागृह, गर्भगृह अशी याची रचना. दगडी खांबांवर उभे असलेल्या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये मूर्ती नाही. मजबूत दगडी भिंतींच्या कोपऱ्यामध्ये अनेक देवळ्या दिसून येतात, त्याही रिकाम्याच.
मंदिराचा सर्वात आकर्षक करणारा भाग म्हणजे बाहेरील भिंतींवरील सुंदर कोरीव काम. बाह्य भिंती घड्यांच्या आकारात दुमडत बांधलेल्या, त्यावर पुन्हा रेखीव कोनाडे, उठावदार शिल्पे, सारा प्राकारच एखाद्या अद्भुत जागी उभे असल्याचा भास निर्माण करणारा. रामायणातील विविध प्रसंग येथे रेखाटलेली पाहायला मिळतात. अशोकवनातील सीता, हाती शिळा घेऊन सेतू बांधणारे वानर, समुद्रातील जलसृष्टी, राम रावण युद्ध, सूरसुंदरी हे जणू या मंदिराची कथाच बांधू पाहतात. द्वारमंडप, सभामंडपातील कोरीव खांब, रेखीव छत अगदी काल परवा कोरल्याप्रमाणे आजही जिवंत वाटतात.
असो, आज या साऱ्या मंदिराभोवती उजनीचा वेढा पडल्यामुळे हे मंदिर उपेक्षेच्या फेऱ्यात अडकले आहे. पाण्याच्या प्रत्येक लाटेबरोबर इथल्या कोरीव शिळा ढासळत आहेत. आपले दुर्लक्ष त्याला आणखीच हातभार लावत आहे. याबाबत वेळीच उपाययोजना न केल्यास हे सारे मंदिरच एके दिवशी पाण्यात लुप्त होईल.